Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
लिलाव झाला आणि सौद्यात पहिल्यांदाच मिळाला उच्चांकी दर. 150 जणांचा सहभाग. काय आहे हा प्रकार? आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा. सांगली आणि तासगाव बरोबर आता जतमध्ये देखील बेदाना लिलाव केंद्र सुरू करण्यात आलंय. सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून जत कृषी उत्पन्न बाजार समितीत बेदाना सौद्यांचा शुभारंभ झालाय. आमदार विक्रम सावंत आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुजय शिंदे यांच्या हस्ते बेदाण्याचा शुभारंभ करण्यात आला, ज्यामध्ये जत तालुक्यातल्या 150 शेतकऱ्यांनी सहभाग घेतला. या निमित्तानं 65 टन बेदाण्याची आवक झाली. यामध्ये संखचे शेतकरी आपसिद्ध डालगिरे यांच्या बेदाण्याला तब्बल 275 रुपये इतका उच्चांकी दर मिळाला. जत तालुक्यासह कर्नाटक महाराष्ट्र सीमेवर मोठ्या प्रमाणात बेदाण्याचं उत्पन्न घेतलं जातं. त्यामुळे इथल्या शेतकऱ्यांच्या दृष्टीनं या बेदाना लिलाव केंद्राचा फायदा होणार असून दर शनिवारी आणि रविवारी या ठिकाणी बेदाना सौदा पार पडणार असल्याची माहिती जत कृषी उत्पन्न बाजार समितीकडून देण्यात आली आहे.
माल आहे.
जास्त उधळाउधळ होऊ नये याची दक्षता घ्या.
हे माल बेस्ट माल आहे. हे म्हणून काय 201, 215, 251, 251, 261, 265, 271, 200, 275, 275, आणि कचरे ट्रेडिंग 275.
धन्यवाद. राजे विजयसिंह डफळे दुय्यम बाजार आवार जत येथे बेदाण्याचा सौदा शुभारंभ तालुक्याचे आमदार विक्रमसिंहदादा सावंत आणि आमच्या सर्व संचालक मंडळांच्या उपस्थितीत आज संपन्न झाला. अतिशय चांगला क्रांतिकारक निर्णय आमच्या संचालक मंडळानं घेतलेला आहे, कारण खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये सगळ्यात चांगला बेदाणा उत्पादक हा जत तालुक्यातील आणि सीमा भागातील शेतकरी उत्पादन करत आहे आणि या शेतमालाला आज इथं बाजारपेठ उपलब्ध करून देणे ह्या हेतून सांगली बाजार समितीनं आज इथं सौद्याचा शुभारंभ केला. आणि सांगायला आनंद वाटतोय की आमच्या तालुक्यातलेच एक शेतकरी अप्पू जालगेरी हे संघचे आहेत आणि यांच्या बेदाण्याला उच्चांकी 275 रुपयाचा भाव आज पहिल्यांदा या सौद्यामध्ये मिळाला. तशाच पद्धतीनं आमच्या दुसरे एक शेतकरी आहेत अक्षय चौधरी, त्यांच्या सुद्धा बेदाण्याला 251 रुपयाचा भाव मिळाला आणि पहिल्यांदा हा सौदा त्यांनी काढला ते आमच्या आडत्या औरादी आणि त्याचबरोबर हा माल खरेदी करणारे कचरे ट्रेडिंग कंपनी या सर्वांचंच मी अभिनंदन करतो आणि आभारी मानतो मार्केट कमिटीच्या मधून. येणाऱ्या काळामध्ये जर शनिवारी आणि रविवारी जतमध्ये अशा पद्धतीनं बेदाण्याचे सौद्यांचा शुभारंभ होणार आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी मार्केट कमिटी आणि पणन मंडळाच्या वतीनं वार्षिक 6% व्याजदरानं कर्जसुद्धा उपलब्ध करून देण्याची सुविधा आम्ही इथं केलेली आहे. त्याबद्दल सर्व शेतकऱ्यांचं, व्यापाऱ्यांचं, अडत्यांचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि इथून पुढच्या काळामध्ये आपण जतच्या सौद्यामध्ये माल आणावा, विकत घ्यावा, विक्रीसाठी अडत्यांनी यावं एवढी विनंती करतो.
जतवरून Star News मराठीचा रिपोर्ट, सांगली.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.